आम्ही का रवण्या करायच्या? आम्ही पैसे देतो, आम्ही कर देतो, आम्ही का यांच्या रिक्वेस्ट करायची?
मालेगावात वीज वितरण कंपनीच्या विरोधात मालेगावात आक्रोश. वीज वितरण कंपनीच्या मनमानी कारभाराच्या विरोधात मालेगावात भाजपच्या वतीनं धरणे आंदोलन. गो बॅक गो बॅक वीज कंपनी गो बॅकच्या घोषणा देत आंदोलन.
अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, अरे या भ्रष्ट ठेकेदारांचा, या मुजोर अधिकाऱ्यांचा, अरे या कामचोर चुकार अधिकाऱ्यांचा.
पिण्याच्या पाण्याच्या पाणी पुरवठ्यावेळीच जाणीवपूर्वक वीज पुरवठा बंद केला जातोय. वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं नागरिक त्रस्त आहेत. वारंवार तक्रारी करून देखील कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाहीये आणि अधिकारी उडवाउडवीची उत्तरं दिले जात असल्याचा आंदोलनात निषेध करण्यात आला.
इतक्या इतक्या वाजता आम्ही पाणी सोडू. त्या पत्राचा यांचा जो कोणी टेक्निकल पर्सन आहे ते पत्र त्यांनी जवळ ठेवायचं आणि त्या एरियावर लक्ष ठेवायचं की या एरियातली लाईट जायला नको आणि गेली तर त्वरित रिपेअर केली पाहिजे. मला म्हणायचंच ते होतं की यांचं संगमत नाही का? यांनी काय केलं, पत्र देऊन अंग झटकून दिलं, बरोबर. आता तुम्ही काय झटकून द्याल की आम्ही लाईट बंद करत नाही, ती आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते, लाईट अचानक जाते आणि हे झटकून देतील, मग जनतेने काय करायचं? मला म्हणायचं असं आहे, जर यांचं टाइम टेबल तुमच्याकडे आहे तर तुमचा टेक्निकल पर्सन काय झक मारतो का? त्याचं काम आहे ना ते टाइम टेबल जवळ ठेवायचं. अकरा अकरा वाजता बारा बंगल्यातली लाईट पाणी येणार आहे तर अकरा वाजता ते टेक्निकल पर्सन बारा बंगल्यात उपस्थित पाहिजे. बारा बंगल्यातली लाईट गेली, फोन आला की इमिजिएट रिपेअर केली पाहिजे. आणि नाही रिपेअर होत नाही रिपेअर होत तर त्यांनी यांच्या विनंत्या केल्या पाहिजे महापालिकेच्या की बाबा तू अर्धा तासानंतर पाणी सोड. आम्ही काय रवण्या करायच्या? आम्ही पैसे देतो, आम्ही कर देतो, आम्ही का यांच्या रिक्वेस्ट करायची?
वीज पुरवठा खंडित होत असल्यानं मालेगावकरांचे रोज पाण्याचे हाल होत आहे. लवकरात लवकर यासंबंधी सुधारणा केली नाही आणि यामुळे नागरिकांना त्रास झाला तर या कंपनी अधिकाऱ्यांच्या खुर्च्या बाहेर फेकणार असल्याचा भाजपनं इशारा दिला. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मालेगाव.